Audio Jungle.
आपल्या सगळ्यांचं, सगळ्या छत्रपती संभाजीनगर या शहरातल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी पत्रपरिषदेला माझ्यासह या शहराचे सरचिटणीस दीपक ढाकणेजी आणि जालिंदर शेंडगेजी, त्याचप्रमाणे अनुसूचित जाती मोर्चाचे शहराध्यक्ष लक्ष्मणराव शिंदेजी, प्रदेशाचे माजी महामंत्री आमचे मित्र चंद्रकांत हिवाळे हिवाळेजी, गायकवाडजी आणि बबनजी नरवाडे, उपस्थित सर्व बंधूंनो, खरं तर मी या ठिकाणी पहिल्यांदा आपल्या समक्ष आलेलो आहे. सर्वविदित आहे की दोन हजार चोवीसच्या या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदीजींनी नारा दिला, अब की बार चारशे पार, फिर एक बार मोदी सरकार. आम्ही जेव्हा म्हणलं की आम्हाला दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचा संकल्प घ्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही दोन हजार चार ते दोन हजार चौदा, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जी विकास कार्य या देशाला अनुभवली ती घेऊन जनतेच्या समक्ष गेलो. परंतु दुर्दैवाने काँग्रेस आणि इंडिया अलायन्सच्या त्यांच्या सहकारी पक्षांनी एक नॅरेटिव्ह फ्रेम केलं की यांना चारशे प्लस जागा कशासाठी पाहिजेत, तर यांना संविधान बदलायचं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या पंच्याहत्तर वर्षाच्या या देशाच्या स्वातंत्र्योत्तर काळामध्ये जेवढ्या वेळा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेल्या संविधानाची मोडतोड केल्या गेली काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये, ती कोणत्याही सरकारच्या कार्यकाळात झालेली नाही. या देशामध्ये आणि या देशाच्या संविधानामध्ये धार्मिक आधारावर आरक्षणाची कोणतीही तरतूद नसताना, हे समजून घ्या, धार्मिक आधारावर कोणत्याही पद्धतीच्या आरक्षणाची तरतूद नसताना डॉक्टर मनमोहन सिंग हे दोन हजार चार ला जेव्हा प्रधानमंत्री झाले तेव्हा त्यांनी म्हणलं की या देशातल्या सगळ्या नैसर्गिक स्रोतांवरती पहिला हक्क जर कोणाचा असेल तर तो अल्पसंख्याकांचा आहे. आणि ते एवढं निव्वळ म्हणून थांबले नाही, तर त्यांनी संविधानामध्ये तरतूद नसताना असंवैधानिक मार्गाने धार्मिक व भाषिक अल्पसंख्याक आयोगाची स्थापना केली आणि या माध्यमातून पहिल्यांदा ऑक्टोबर दोन हजार चार मध्ये न्यायमूर्ती सच्चर कमिशन आणि त्यानंतर दोन हजार पाच मध्ये न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा कमिशनची स्थापना त्यांच्या कार्यकाळात झाली. या आयोगाच्या शिफारशी कशा होत्या, तर न्यायमूर्ती सच्चर आयोगाने स्पष्ट शब्दात सांगितलं की मुस्लिमांना दहा टक्के आरक्षण दिलं गेलं पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा कमिशनच्या शिफारशी अशा होत्या की अनुसूचित जातीतले जे काही लोक मुस्लिम आणि ख्रिश्चन झाले त्या लोकांना देखील आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे, हे न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा कमिशनच्या शिफारशी होत्या. भारतीय जनता पक्षानं पक्ष म्हणून, विचारधारा म्हणून आणि धोरण म्हणून संविधानाची पाठराखण केली. आम्ही त्या विरुद्ध आवाज बुलंद केला आणि सरकारला अशा पद्धतीचे निर्णयापासून लांब राहण्यासाठी भाग पाडले. म्हणजे संविधानाचे रक्षक जर कोण खरे अर्थानं असतील तर ते भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही आहोत. या पद्धतीच्या संवैधानिक दुरुस्त्या ह्या फक्त काँग्रेसच्या आणि काँग्रेसच्या कार्यकाळात झालेल्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की केरळ असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, तत्कालीन या राज्यांमध्ये मुस्लिमांना तीन टक्के आणि ख्रिश्चनांना तीन टक्के हे ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणातून ही सहा टक्के वर्गवारी त्यांना देण्यात आली. ही संविधानाची खऱ्या अर्थानं मोडतोड आहे. त्याच्याही पूर्वी जर आम्ही पाहिलं तर इंदिरा गांधींनी त्यांच्या कार्यकाळामध्ये बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने तर कहर केला, संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये देखील बदल करण्याचं काम इंदिरा गांधींच्या कार्यकाळात झालं. आणि इंदिरा गांधींच्या कार्यकाळात प्रास्ताविका देखील बदलली. इंदिरा गांधींच्या कार्यकाळामध्ये या देखील पद्धतीची दुरुस्ती झाली की जर समजा एखादी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आहे त्याचा रिव्ह्यू कोणत्याही न्यायालयाला करताच येणार नाही, अशाही पद्धतीची संवैधानिक दुरुस्ती इंदिरा गांधींच्या काळात झाली. त्यानंतर शहाबानोचा खटला तुम्हाला माहिती असेल, शहाबानोच्या खटल्याच्या विरुद्ध देखील राजीव गांधींनी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट केली.
शेवटी न्यायालयाला सांगावं लागलं, गोलकनाथ विरुद्ध पंजाब सरकारचं प्रकरण असेल किंवा केशवानंद भारती विरुद्ध केरळ सरकारचं प्रकरण असेल, यामध्ये स्पष्ट सन्माननीय न्यायालयाला अकरा आणि तेरा बेंचच्या अनुक्रमे न्यायासनाने सांगितलं, स्पष्ट केलं की कोणतंही सरकार असो किंवा कोणतीही परिस्थिती असो, तुम्हाला संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला म्हणजे आत्म्याला कोणत्याही पद्धतीनं हात लावता येणार नाही. हे न्यायालयाच्या वेगवेगळ्या निर्णयाच्या निमित्तानं अधोरेखित करण्यात आलेलं आहे वेगवेगळ्या वेळेला. आणि असं असताना आज या दोन हजार चोवीसच्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जाताना उलट भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध अशा पद्धतीची आवी उठवण्याचं काम काँग्रेस आणि त्याच्या मित्रपक्षांनी केलेलं आहे. याच्या पुढे जर आपण गेलो तर आता तुम्हाला सॅम पित्रोदाचं प्रकरण माहिती असेल. इंडियन ओव्हरसीजचे काँग्रेसचे अध्यक्ष असलेले राजीव गांधींचे मित्र, राहुल गांधींचे गुरुवर्य सॅम पित्रोदा असं म्हणतात त्यांच्या एक्स अकाउंटवरून की या देशाच्या संविधानाच्या निर्मितीमध्ये जर सारं श्रेय देण्याची वेळ आली तर ती प्रधानमंत्री नेहरूंना द्यावी लागेल. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख देखील या सॅम पित्रोदांनी टाळला. आणि तुम्हाला हे माहिती असेल की याची जेव्हा विचारणा झाली तेव्हा मल्लिकार्जुन खरगे असे म्हणाले की ते त्यांचं वैयक्तिक मत असेल. हे लक्षात घेतलं पाहिजे बांधवांनो. मी आपल्या माध्यमातून सर्वदूर या महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या निवड नव्हे तर किमान औरंगाबादातल्या सगळ्या छत्रपती संभाजीनगरातल्या सर्व लोकांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे काही षडयंत्रकारी लोक आहेत हे काँग्रेसचे, यांनीच या देशातल्या दलित, शोषित, वंचित, पीडितांची गळचेपी केलेली आहे. संविधानाचा अपमान करणं असेल, त्याची तौहीन, तोडमरोड, सगळ्या पद्धतीचं त्यांना जे जे काही शक्य असेल ते सगळं करण्याचं काम काँग्रेस आणि इंडिया अलायन्सच्या मित्रपक्षांनी वेळोवेळी केलेलं आहे. आमची अपेक्षा किमान एवढीच आहे. आता त्याच्यापूर्वी पुन्हा एक विषय आपल्या या ठिकाणी मांडू इच्छितो की सॅम पित्रोदांनी पुन्हा या देशातल्या राहणाऱ्या एकशे चाळीस करोड जनतेच्या आत्मसन्मानाला देखील आत्मसन्मानाचा देखील अपमान करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे त्यांनी जी काही मांडणी केली तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की दक्षिणातले कुठून आले असतील, उत्तरेतले कुठून आले असतील किंवा पश्चिमेतले कुठून आले असतील, हा या देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेच्या भावनांचा, या देशाच्या संस्कृतीचा आणि या देशातल्या लोकांच्या आत्मसन्मानाचा अपमान आहे असं मी आपल्या समक्ष आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचताना सांगू इच्छितो. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे की भारतीय जनता पक्षानं संविधानाचं संरक्षण करताना या देशातल्या दलित वंचितांना मोदीजींच्या नेतृत्वाच्या कार्यकाळामध्ये आम्ही मागच्या दहा वर्षामध्ये अशा पद्धतीची कामं केलेली आहेत की ज्याची इतिहासामध्ये नोंद होईल. मग तो लंडनचा परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचा बंगला खरेदी करण्याचा विषय असेल, हिंदू मिलची जागा वस्त्रोद्योग महामंडळाची स्मारकाच्या ताब्यात देऊन त्या ठिकाणी मोठं स्मारक उभं करण्याचा प्रयत्न असेल, दीक्षाभूमी चैत्यभूमीला पर्यटनाचा वर्गा वर्ग वर्गाचा दर्जा देण्याचं काम असेल, किंवा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण ज्या बंगल्यात झालं तो बंगला अटल बिहारी वाजपेयीच्या कार्यकाळामध्ये एकोणवीस करोड रुपयामध्ये त्यावेळेला घेण्यात आलाय, लक्षात घ्या. आणि आज त्यानंतर मधल्या काळात त्याच्यात काही करण्यात आलं नाही आणि मोदीजींच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी एक मोठं स्मारक, भव्य महापरिनिर्वाण भूमी आणि भव्य स्मारकाचं मोठं एक रूपांतर त्या ठिकाणी केलेलं आहे. चिचोलीच्या नागपूरपासून चाळीस किलोमीटर लांब असलेल्या चिचोलीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी परमपूज्य बाबासाहेबांच्या अनेक वस्तू वापरलेल्या ठेवण्यात आल्या होत्या त्याला देखील चाळीस करोड रुपयाचा निधी देऊन त्याचं देखील आम्ही स्मारकात रूपांतर केलेलं आहे, त्याला त्या सगळ्या वस्तू प्रिझर्व केलेल्या आहेत. मी फक्त आपल्याला एवढं सांगू इच्छितो, या देशातल्या दलित, वंचित, शोषित पीडित आणि संविधानवादी प्रत्येक माणसाच्या हिताचं रक्षण, त्यांचं आत्मसन्मान आणि स्वाभिमान जपण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या काळात झालेलं आहे.